नमस्कार. Smrutigandha निर्मित आणि पु. ना. गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत गोष्ट नवदुर्गांची या सिरीजमध्ये मी गौरी भिडे हरिदास आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. नवरात्रातील दुर्गादेवीचं तिसरं स्वरूप म्हणजे देवी चंद्रघंटा. चंद्रघंटा देवीच्या स्वरूपाबद्दल दोन कथा प्रचलित आहेत. त्यातील पहिली कथा अशी की सती म्हणून आत्मदहन केल्यानंतर पर्वतराज हिमालय आणि मेना देवीच्या पोटी शैलपुत्री म्हणून तिचा जन्म झाला. याच जन्मात देवी ब्रह्मचारिणीच्या स्वरूपात भगवान शंकरपती मिळावेत म्हणून तिने घोर तपश्चर्या करून वर मिळवला. मिळालेल्या वराप्रमाणे भगवान शंकर तिच्याशी विवाह करण्यासाठी आले, पण सतीला गमावल्यानंतर त्यांची अवस्था अतिशय भयानक झालेली होती. ते लग्नासाठी आले तेव्हा त्यांच्या जटा वाढलेल्या होत्या, शरीरावर भस्म लावलेलं होतं, गळ्यात नाग होते, त्यांच्या वरातीत अनेक पिशाच, गण, भूत या सगळ्यांचा समावेश होता. लग्नासाठी आलेले अनेक लोक भगवान शंकरांचं रूप आणि वरात बघून घाबरून गेले. स्वतः पार्वतीसुद्धा घाबरली, पण इतक्या कठोर तपश्चर्येनंतर तिला हार मानायची नव्हती, म्हणून तिने देवी चंद्रघंटेचं रूप धारण केलं. मग तिने शुद्ध अंतःकरणाने भगवान शंकरांची प्रार्थना केली आणि त्यांना आपलं रूप बदलायला सांगितलं. भगवान शंकरांनी देवी चंद्रघंटेची प्रार्थना मान्य केली आणि अतिशय देखण्या रूपात ते प्रकट झाले. मग त्या दोघांचा विवाह मोठ्या थाटामाटात पार पडला. दुसऱ्या एका कथेनुसार महिषासूर नावाच्या दैत्याला त्याच्या शक्तींचा खूप गर्व झाला होता. त्याने सरळ देवलोकावर हल्ला चढवला. खूप प्रयत्न करूनही देवतांना त्याला हरवता येत नव्हतं. तेव्हा भगवान विष्णू आणि ब्रह्मदेव शंकरांकडे गेले. भगवान शंकरांना सगळं कळल्यावर ते खूप क्रोधित झाले. मग ब्रह्मा, विष्णू आणि शंकर या देवांनी मिळून चंद्रघंटा देवीची निर्मिती केली. भगवान शंकरांनी आपले त्रिशूळ, भगवान विष्णूंनी त्यांचं चक्र, इंद्रदेवाने घंटा अशी वेगवेगळी आयुधं त्यांनी या देवीला दिली. मग देवी चंद्रघंटा आणि महिषासूर यांच्यामध्ये घनघोर युद्ध झालं आणि देवीने महिषासुराचा वध करून देवांना अभय मिळवून दिलं. सिंहावर आरूढ असणाऱ्या या देवीच्या कपाळावर घंटेच्या आकाराचा अर्धचंद्र असल्यामुळे तिला चंद्रघंटा या नावानं ओळखलं जाऊ लागलं. देवीला दहा हात असून त्यामध्ये त्रिशूळ, तलवार, धनुष्यबाण अशी निरनिराळी आयुधं आहेत. वाईट वृत्तींचा नाश करण्यासाठी दुर्गा देवीने हे स्वरूप धारण केलेलं असल्यानं पुराणात सांगितलंय आणि अशी मान्यता आहे की देवी चंद्रघंटेच्या उपासकांची सगळी पापं आणि संकटं दूर होतात.
या देवीचं स्वरूप अत्यंत सौम्य आणि शांतिपूर्ण असल्यामुळे तिची आराधना केल्यावर भक्तांमध्ये वीरता, निर्भयता याबरोबरच सौम्यतेचा विकास होऊन संपूर्ण शरीरात कांती गुणांची वाढ होते. असं म्हटलं जातं की देवी चंद्रघंटेची आराधना केल्यावर साधकाचं मन मणिपूर चक्रात प्रविष्ट होतं. स्मृतिगंध निर्मित आणि पुना गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत गोष्ट नवदुर्गांची या सिरीजमधील आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला चंद्रघंटा देवीबद्दल आणखी काही माहिती असल्यास जरूर कळवा. आजच्या भागात इथेच निरोप घेते. भेटूयात उद्याच्या भागात.